मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी वितरित केला जाणार आहे. परंतु यामध्ये काही अशा महिला आहेत जो योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आणि फक्त याच महिलांना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीस जो काही तिसरा हप्ता आहे वितरित केला जाणार आहे. ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. खरंच या महिला पात्र आहेत का आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगड येथे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. परंतु यामध्ये खूप साऱ्या अशा महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हे समजून घ्या, कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे आतापर्यंत अर्ज मंजूर झाले नाहीत किंवा अर्ज मंजूर झाले आहेत परंतु डीबीटी लिंक झाले नाहीत, अशा महिलांच्या बँक खात्यात कुठलीही रक्कम जमा होणार नाही. त्यानंतर ज्या महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे म्हणजेच तिसरा हप्ता येणार आहे, अशा महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते जमा झालेले आहेत. अशा महिलांनी जो पुढील हप्ता आहे पंधराशे रुपयाचा त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या लाभार्थी माता भगिनीचे अर्ज जुलैपासून किंवा ऑगस्टपासून अर्ज मंजूर झाले होते, आतापर्यंत अशा महिलांना एकही हप्ता मिळालेला नाही. आता त्यांच्या खात्यावर चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. फक्त तुमचे खाते डीबीटीला लिंक असणे आवश्यक आहे, म्हणजे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. जर नसेल तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही एका दिवसामध्ये बँकेला आधार लिंक करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, हे लक्षात ठेवा. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो काही तिसरा हप्ता आहे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.